नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर मला परवाच्या व्हिडिओमध्ये एका ताईची अशी कमेंट होती की तू विहानला इव्हनिंगला वगैरे काय देतेस. तर मी विहानला इव्हनिंगला म्हणजे एकतर बनाना शिरा देते किंवा मग ड्रायफ्रूटचा शिरा देते विदाऊट शुगरवाला, किंवा मग असं दुसरं काय असेल तर एक फ्रूट वगैरे बनाना असेल तर सकाळी नसेल दिला तर त्या टायमिंगला देते, कारण त्यावेळेला त्याला इतकं पूर्ण असं पोटभर दिलं ना की संध्याकाळचं तर वरण भात बिलकुल खायला बघत नाही. त्यामुळे थोडंसं लाईटलीच असं काहीतरी देते आणि मग लवकर 7 किंवा 7:30च्या दरम्यान असं त्याचं संध्याकाळचं जे काही खिचडी किंवा भात किंवा काही जे मी देते ते त्याला थोडंसं लवकर देते, कारण मग त्याला पोटभर पूर्ण दिलं ना की तो संध्याकाळचं बिलकुल तोंडामध्ये पण घ्यायला बघत नाही. तर त्याला थोडंसं असं लाईटली देते. आणि बाकी मग परवा हे ऑफिसवरून आले आणि मला म्हणतात की काहीतरी खायला दे. मग खायला तर मग म्हटलं काय देऊ, मग आता जेवणाचा टायमिंग आहे कारण ते येईपर्यंत ऑलरेडी लेट झालेला असतो, तर म्हटलं जेवा. तर नाही म्हणत होते की जेवण नको मला इतक्यात, थोडं लेट जेवतो, दुसरं काहीतरी खायला दे. मग तर मी इथे दुपारसाठी विहानच्या जेवणाची तयारी करत आहे. तर अगोदर काय करायची मी बटाटा वगैरे थोडं देतच नसायची, पण सध्या चालू केलं आहे देण्यासाठी. तर इथं मी एक छोटा बटाटा उकडून घेतलेला आहे. तर हा थोडासा असा मॅश करून घेते मी. आणि इथं तूर डाळ आणि मूग डाळमध्ये मी चपाती भिजत ठेवली होती, अर्धा तास झालेला आहे, छान भिजलेली आहे बघा. आता हे मी फोडणी देऊन घेते. फोडणी काय अगदी सिंपल देणार आहे, त्यामुळे इथं थोडंसं तूप घातलंय मी, थोडंसं जिरं टाकलंय, त्याच्यानंतर कढीपत्ता, मोहरी आणि थोडंसं भाजलं की त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मग हे भिजवलेली चपाती आणि डाळ आणि त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून मी शिजवून घेतलं होतं डाळ, तर हे टाकते. त्यानंतर हा उकडलेला बटाटा मिक्स करून मी 1-2 मिनटं शिजवून घेते. ॲक्च्युली थोडे दिवस झाले मी असं स्टार्ट केलं, पण तो चांगला खायला लागला आहे. तर दुपारी असं दिल्यामुळे त्याचं एक तर पोट पण भरतं. तर इथं मी काढून घेत आहे. पण कसं होतं ना, बऱ्याचशा आयडिया आपल्याला माहीत असतात, पण ते लहान मुलांच्या ह्याच्यामध्ये मग आपण ते सगळं माइंड आपलं ब्लँक होऊन जातं, त्यामुळे मग ते कधी कधी काय द्यायचं सुचत नाही. तर त्यावेळेला आपण हे असं देऊ शकतो दुपारच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये. तर इथं बघा मध्ये मध्ये थोडीशी उकरलेली होती चपाती, तर ती पण मी अशी बारीक करून घेतलेली आहे वाटीच्या साहाय्यानं. तर हे असं होतं. तर इथं आता विहान बसला आहे, तर गरम आहे तसं मी त्याला पटकन भरवून घेते. आणि इथं विहान बघा काय करतोय, कुठून काय बघायला लागलाय बघा. त्याला हाताला सापडू नये म्हणून मी सगळं वरती ठेवते, तरी त्याला हात असं हे करून करून तो स्वतः सगळं घ्यायला बघतो.
आणि हे मी कपाट जवळजवळ पूर्ण असं खालचा कप्पा आणि वरचा अर्धा रिकामीच ठेवलेला आहे, कारण विहान सतत येतो आणि त्याच्यामध्ये सगळी भांडी ना खालती टाकत राहतो म्हणून. आणि तरी पण बघा आता त्याला वरती परात वगैरे ठेवलेली नाही, ती काढून घ्यायची. भांडी <laughs> ठेवतच नाही तिथं, म्हणून मी जवळजवळ त्या मांडणीवरची सगळी भांडी ना कमी केलेली आहेत, फक्त वरतीच ठेवलेली आहेत. तरी पण तो आता त्या कपाटकडेच येत असतो. ए विहान, नाही घ्यायचं, नाही घ्यायचं विहो. घरी मैदा होताच, मग मैदा होता आणि तसं पण बनाना वगैरे घरी आणून ठेवतोच ना विहानसाठी की, म्हणून मग ठीक आहे, मैदा पण दिसला मला आणि बनाना पण दिसला. म्हटलं आता बरेच दिवस झाले मी केळी पुऱ्या बनवलेल्या नाहीत, तर केळी पुऱ्या बनवते म्हटलं. तर हे मी केळी पुऱ्या बनवलेल्या आहेत, ह्या टेस्टला खूप छान लागतात. तर इथे हे असे बिस्किटसारखे असतात, मी तुम्हाला थोडंसं कुस करून दाखवते असं मोडून. तर हे असे आहेत आणि खायला पण खूप म्हणजे त्याच्यामध्ये दह्याचं पण स्मेल आहे येतो, परत केळं पण, आणि हे खुसखुशीत पण असतात, तेल पण खूप जास्त खात नाही काय नाही, पण टेस्टला खूप छान लागतात. मग हे आज ऑफिसला घेऊन गेलेत तर म्हणायला लागले खूप मस्त झालेत. तर हे तुम्ही नक्की असं कुठे तुम्हाला बाहेर वगैरे जायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता, खूप टेस्टला छान. तर मी ते एक वाटी साखर घेतले, तीळ वेलची घेतले, तिथे दही घेतले अर्धी वाटी, आणि हा मैदा आहे पाव किलो मैदा आणि एक केळं घेतलेला आहे मी. तर सगळ्यात अगोदर काय करते मी, हे वेलची सोलून याच्यामध्ये घालून घेते. सगळ्यात अगोदर वेलची आणि थोडीशी साखर घेते आणि हे मिक्सरला बारीक करून घेते. तर इथं बघा ही वेलची आणि साखर ही थोडी मी बारीक करून घेतलेली आहे. आता जी राहिलेली साखर आहे ती पण ही मी बारीक करून घेते. राहिलेली पण साखर छान बारीक करून घेतलेली आहे. आता हे दही घेते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता केळ्याचे छोटे छोटे काप करून मी मिक्सरमध्ये घालते आणि हे छान मिक्सरला बारीक करून घेते. आणि हे बघा इथं मी असं बारीक करून घेतलेलं आहे. याच्यामधलं बनाना वगैरे सगळं छान बारीक होतो. आता या साखरमध्ये हे मी सगळं मिक्स करून घेते.
हवं तर आपण हे एकतर सगळंच मिक्सर लावू शकतो, पण काय होतं ना, साखर मग ती छान बारीक होत नाही, तशीच राहते. त्यामुळे मग मी नेहमी काय करते, अगोदर साखर बारीक करून घेते आणि मग राहिलेलं दही आणि केळं बारीक करून घेते. तरी असं होतं. हे थोडं मिक्स करून घेते. आता इथं गॅसवर मी मोठा चमच आणि अर्धा, ह्या चमचने एक चमच आणि अर्धा चमच हे तूप मी कडत ठेवलं आहे. इथं मी पाव किलो मैदा चाळून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे गरम तूप घालते आणि छान हे मिक्स करून घेते. इथे छान मी सगळं तुपामध्ये मैदा सगळं चोळून घेतलेला आहे. आता जे आपण हे दही, साखर आणि केळं बारीक केलेलं होतं ते थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं. एकदम नाही सगळं करायचं, कारण आपल्याला अंदाज येणार नाही की ते केवढं लागणार आहे, त्यामुळे थोडं थोडं घालून हे मळून घ्यायचं. तर इथं बघा हे असं छान मळतं. तर जेवढं मला लागेल तेवढं घेऊन मी हे छान मळून घेतलेलं आहे. आता हे काय करते मी, एक 15 किंवा 20 मिनटं किंवा जास्तीत जास्त आपण अर्धा तास असं मळून साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत म्हणजे हे पीठ छान सेट होतं. तर आता हे मळून झालेलं आहे. मी 15-20 मिनटं किंवा अर्धा तास बाजूला ठेवून देते. तर इथं अर्धा तास होऊन गेलेला आहे. हे पीठ छान सेट झालेलं आहे. आता मी काय करते, ह्याचे थोडे गोळे बनवून घेते. आता इथे मी एक गोळा बनवून घेतलेला आहे त्याचा आणि हे लाटून घेते आता. इथं माझ्याकडे एक वाटी आहे, वाटीच्या आकाराने मी गोल करून घेते. इथे असे झालेले आहे. तर इथं मी बाकीच्या पण सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि साईडलाच तेल गरम करून मीडियम फ्लेमवर ह्या मी इथं पुऱ्या तळत आहे. जास्त हाय फ्लेमवर नाही, मीडियम फ्लेमवर तळून घेतलं की ते छान तळतात पण. आणि इथं बघू शकता खूप छान लागतात त्या टेस्टला. तर इथं मी अशा दोन तीन दोन तीन अशा घालून बाकीच्या पण सगळ्या इथं पुऱ्या मी तळून घेत आहे.
आणि ह्या बघा, इथे सगळ्या तळून झालेल्या आहेत. टेस्टला तर इतक्या भारी झालेल्या आहेत आणि मस्त छान बिस्किटसारख्या लागतात. तर हे बघा, बिस्किट छान खरंच्या सगळ्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. आणि सध्या नाही आणि असं चालायला लागला आहे. भिंतीला तर पकडून तो चालतोच चालतो, पण आता हे असं पण चालायला लागला आहे तो. हा, बास बास. त्याला स्वतःच खुर्ची पण परतवायची पण असते. कसं परततोस आता? परत परत ना, कसं परतणार तू आता?
तर मग इथे ही अशी विहानची मस्ती चालूच असते. तर आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.